विकसित कृषी संकल्प अभियानामध्ये एकोणतीस मे ते बारा जून या पंधरवाड्यामध्ये हे का हे अभियान चालू आहे. ह्या अभियानामध्ये जवळपास नव्वद खेड्यांमध्ये दोन टीम अंतर्गत जवळपास शेतकरी बांधवांशी थेट संवाद साधला जात आहे. आणि या अभियानामध्ये आदरणीय मोदी साहेब आणि कृषीमंत्री चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून जवळपास ह्या पंधरवड्यामध्ये दीड कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांशी थेट संवाद साधला जाणार आहे. जवळपास देशभरामध्ये सातशेपेक्षा जास्त जास्त जिल्ह्याहून दोन हजारपेक्षा जास्त कृषी शास्त्रज्ञ सहभागी होऊन शेतकऱ्यांना वेगवेगळे तंत्रज्ञान असेल, विकसित तंत्रज्ञान असेल, उत्पादन कसं वाढेल, ड्रोन असेल, फवारणी असेल, B B F B B F तंत्रज्ञान असेल, दिवसेंदिवस कमी होत चाललेले जे पशुधन आहे ते पशुधन कसं वाढेल, चारा उत्पादन कसं वाढेल, चाराचे विकसित वेगवेगळे वाहन जे असतील या संदर्भात शेतकरी बांधवांना माहिती दिली जात आहे, मार्गदर्शन केले जात आहे आणि शेतकरी बांधवांकडून देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद तिथे मिळत आहे. जवळपास अधिक संख्येने शेतकरी त्या ठिकाणी सहभागी होत आणि ते शेतकरी बांधवांची थेट संवाद साधला जात आहे. मला सांगताना अतिशय आनंद होत आहे की गेल्या इतिहासामध्ये असं पंधरवड्याचं असं पहिलं विकसित कृषी संकल्प अभियान सुरू झालं आहे की ज्यामध्ये शेतकरी बांधवांशी थेट संवाद साधला जातो आहे आणि शेतकरी बांधवांना थेट तिथे माहिती दिली जाते.